या ठिकाणी आज किनवट आशा व गटप्रवर्तक फेडरेशनचा मोर्चा आम्ही तालुका आरोग्य अधिकारी किनवट येथे वळवलेला आहे. आमची मुख्य मागणी आहे हे केंद्र आणि देश पातळीवरची. या ठिकाणी आम्ही THO साहेबांना निवेदन देणार आहोत. ते निवेदन आहे 9 जुलैचं. 9 जुलै रोजी देशातील जे नवीन कायदा, नवीन विधेयक जे सरकारने आणलेलं आहे, नक्षल अर्बन असं गोंडस नाव त्या विधेयकाला दिलेलं आहे. शहरी नक्षल खतम करण्याचं काम आम्ही करतोय असं सरकारचं मत आहे. परंतु आपण जर ते विधेयकाचा नीट अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की ते विधेयक कामगारांसाठी अत्यंत घातक असं विधेयक आहे, जे कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या पक्ष संघटना, सामाजिक संघटना लढतायत त्याला चिरडून टाकण्याचं सरकारचं षडयंत्र आहे. म्हणून 9 जुलै रोजी आम्ही देशव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे. आमचा मुख्य अजेंडा आहे जे नवीन जनसुरक्षा विधेयक आहे ते रद्द केलं पाहिजे सरकारने. 4 लेबर कोड जे कामगारांच्या विरोधातले आहेत ते लेबर कोड रद्द केले पाहिजे. देशातल्या आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यासह सर्व कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी केली पाहिजे, कर्मचारी दर्जा दिला पाहिजे, सामाजिक सुरक्षासह पेन्शन दिलं पाहिजे. आमची मुख्य मागणी आहे. आमच्या ज्या स्थानिकच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यासोबत साहेबांसोबत आता चर्चा होईल, स्थानिकच्या मागण्या आम्ही सोडवून घेऊ. परंतु मुख्य 9 तारखेला मी देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नांदेड जिल्ह्यासह आशा आणि गटप्रवर्तकांना विनंती करते, 9 जुलैला नांदेडला आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा धडक मोर्चा काढणार आहोत. त्या मोर्चात सहभाग होण्याचं या ठिकाणी आवाहन या ठिकाणी किनवट येथे करत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.